नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते गुंजा कबीरला म्हणत असते, अहो साहेबा, तुम्ही प्रेमात पडायच्या आधी विचार का केला नाही? तेव्हा कबीर म्हणतो, विचार विचार मनात आलाच नाही आणि मी प्रेमात पडलोय. आता माझं तुझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे गुंजा, आणि तू हे प्रेम मान्य का करत नाही? तेव्हा गुंजा बोलते, कसं करू साहेबा हे प्रेम मान्य तुमचं? अहो इथे सगळा गुंता वाढत चाललाय आणि एकाला वाचवायला गेलं तर दुसऱ्याला लागतंय. काय करणार आहे मी? आणि घरच्यांना, मृण्मयीताईला तुम्ही काय सांगणार आहात? तेव्हा कबीर बोलतो की मी सगळ्यांना कबुली जबाब देणार आहे, मृण्मयीची माफी मागणार आहे, सगळं काही सत्य मी तिला सांगणार आहे. कारण आता बाद झालं. आपलं लग्न झाल्यापासून आपण हे मानत नव्हतो, कारण मला हे लग्न पटतच नव्हतं. पण आता माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि आपलं लग्न झालंय हे सत्य आहे, त्यामुळे मी तुझा स्वीकार करणार आहे, असे आता कबीरने गुंजाला सांगितलेले असते. आता मात्र गुंजा खूपच घाबरून गेलेली असते. त्यानंतर इकडे आता बाबळी मधूला म्हणत असते, मी आता डोंगरवाडीला गेले ना की सगळ्यांना सांगणार आहे, माझी गुंजा शहरात खूप सुखात आहे आणि तिची आई तिला तर खूप जीव लावते. तेव्हा लगेच मधू म्हणते, पण शहरातल्या लोकांविषयी एवढं वंगाळ वागणं का वाटतं डोंगरवाडीच्या लोकांना? मग लगेच बाबळी सांगू लागते की शहरातली लोक वंगाळ असतात एवढंच फक्त आमच्या गावाकडच्या लोकांना माहिती आहे, कारण गुंजीच्या बाने आम्हाला फसवलेलं आहे. मग लगेच मधू म्हणते, हो मला कल्पना आहे, पण नेमकं काय झालं होतं हे सांगू शकता का तुम्ही? मग आता बाबळी लगेच सर्वेश आणि तिची प्रेम कहाणी सांगू लागते. असाच शहरी बाबू कामासाठी डोंगरवाडीला आला होता आणि पहिल्यांदा बघताच मी त्याच्या प्रेमात पडले. पण त्यावेळेस डोंगरवाडीत दंगल पेटली होती, रस्ताच नव्हता शहरात जाण्यासाठी. मग मी शहरी बाबूला काट्याकुट्यातून रस्ता सापडून देत होते, पण अचानक दंगल खूपच वाढले. मग आम्हाला रात्र रानातच काढावी लागली आणि दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्यानंतर मी शहरी बाबूला शहराच्या रस्त्यावर सोडून आले आणि शहरी बाबू जो गेला तो पुन्हा कधी बी आला नाही. गावाने मला त्या शहरी बाबूबरोबर रात्र रानात काढली म्हणून खूप काही सुनावलं, खूप बोल लावली, पण मी पण हटले नाही. मी पण गुंजीला जन्म दिला, कारण ती माझी प्रेमाची निशाणी होती ना. तेव्हा आता बाबळी लगेच रडू लागते. मग मधू लगेच मनाशी म्हणतात की असे कसे वागू शकतात लोक, एवढे निर्दयी आणि कठोर कसे असतात? व लगेच बाबळी मधूला म्हणते, नाही नाही, शहरी बाबूला तुम्ही वाईट वंगाळ बोल लावू नका, कारण ते खरंच खूप चांगले होते, त्यांच्या नजरेतही प्रेम होतं, पण काय करणार, तिथे खूप दंगल पेटली होती. त्यांना काय माहिती मी जिवंत राहिले नाही राहिले, त्यामुळे ते आले नसतील. मग आता लगेच बाबळी सांगू लागते की साहेबाचं आणि गुंजीचं पण असंच झालं. लोकांना वाटलं की शहरातील बाबू फक्त डोंगरवाडीच्या मुलांना मुलींना फसवायला येतात, पण तसं नाही आहे. आणि असं म्हणून जबरदस्तीने लग्न लावलं गेलं. पण इथे आल्यानंतर डोळे बघा कसे भरून गेलेत माझ्या गुंजीचा असा सुखी संसार बघून. आता मात्र मधू शांतपणे बाबळीकडे बघत असते. ती काही बोलत नाही, कारण बाबळी आपल्या मुलीचा संसार बघून खूपच खुश असते. त्यानंतर इथे आता मृण्मयीला सर्वेश म्हणत असतो, मृण्मयी तुला वेड लागलंय. आधी गुंजाला नोकरीवरून काढून टाकलं आणि नंतर मारेकरी घातले तिच्यावरती. आता मात्र माया हसू लागते. तेव्हा मृण्मयी म्हणते, मम्मा तू? तेव्हा माया म्हणते, हो मीच गुंड पाठवले होते, कारण जर सरळ मार्गाने आपल्या रस्त्यातून कोणी बाजूला होत नसेल ना तर त्यासाठी दुसरा ऑप्शन हाच आहे. तेव्हा लगेच सर्वेश म्हणतो, मूर्ख आहेस तू माया, मूर्ख. बरं तरी आपला जावई सेन्सिबल आहे, नाहीतर तू जेलमध्ये असते आत्ता. तेव्हा माया म्हणते, मी आणि जेलमध्ये? तू मला राहू दिलं असतं जेलमध्ये, तुला काय फरक पडतो? पण त्या सरपोतदारांनी मी इथे नसताना माझ्या मुलीला खूप छळलं असतं. आणि एक बाप म्हणून तू कमी आहे, तू कधीही तिच्या बाजूने उभं राहिला नाही, तुझं तिच्यावरती प्रेमच नाही आहे. तेव्हा लगेच सर्वेश म्हणतो, बाद झालं, सारखं सारखं त्या मृण्मयीला भडकवण्याचा प्रयत्न करते. आधी कबीर विरुद्ध भडकवलं आणि आता माझ्या विरुद्ध, बावलं बनवलंय तू तिला. तेव्हा माया म्हणते, काय ती काय लहान आहे का, का बिंडोक आहे, तिला सगळं दिसतंय डोळ्याने. तू कशी त्या मोलकरणीची बाजू घेतो हे सगळं कळतंय तिला. तेव्हा सर्वेश म्हणतो, हे बघ मृण्मयी, हिचं बोलणं काही मनाला लावून घेऊ नको. चल बरं, मी तुला सरपोतदारांच्या घरी नेऊन सोडतो, चल सगळं काही भांडण मिटून टाकू. तेव्हा मृण्मयी म्हणते, बाद झाले बाबा, मी कुठेही जाणार नाहीये. कबीर आणि माझं भांडण एवढंही हलक्यात घेऊ नका तुम्ही. आणि हो, दरवेळेस मलाच का मोडीत काढताय, मला कुठेही जायचं नाहीये, असे आता मृण्मयीने सांगितलेले असते. तेव्हा सर्वेश रागानेच वरती निघून जातो. तर मात्र माया खूपच खुश होते. त्यानंतर इकडे आता बाबळी झाडून घेत असते. तेव्हा गुंजा बोलते, आय तू राहू दे ना, मी घेते ना झाडून. तेवढ्यात वहिनी येतात आणि म्हणतात, अहो बाबळीताई तुम्ही काय करतायत, तुम्ही कशाला काम करतायत? तेव्हा लगेच बाबळी बोलते, तुम्हीच बोलला की नाही आपलं घर म्हणून सगळं काही करा, मग घरात घरही आपलं वाटतंय आणि माणसंही आपली वाटतंय, त्यामुळे इथे ना काही काम पण नाही आहे, मग ना स्वच्छ घर झाडते. कसं आहे आता लेकीकडे आले ना, मग तिला पण थोडासा हातभार नको का? तेव्हा आता लगेच वहिनी आणि बाबळी गप्पा मारत असतात. तेवढ्यात कबीरच्या विषयाकडे वळणार तेच गुंजा म्हणते, आय बोलत काय बसले, घे बरं झाडून पटपट. तेव्हा वहिनी म्हणतात, गुंजा काय करतेस तू, तुला तुझी आई माझ्याबरोबर बोललेलं आवडत नाही का? तेव्हा गुंजा म्हणते, तसं नाही हो, पण एकदा बडबड करायला लागली की बडबडच करत सुटते. तेव्हा वहिनी बोलतात, एकदम तुझ्यावरती गेली ना तुझी आई.
आता दोघेही हसू लागतात. त्यानंतर इथे आता बाबळी म्हणते, गुंजा मी ना पूर्ण घर पुसूनच घेते, एवढं मोठं घर तू एकटी कशी पुसायची? मग आता ती लगेच तिथले फोटो वगैरे साफ करू लागते. तेवढ्यात आता तिथे मृण्मयीचा आणि कबीरच्या लग्नाचा फोटो ठेवलेला असतो. आता मात्र गुंजा खूपच घाबरून जाते, आईने हे हा फोटो बघितला तर? तर इकडे माया टेबलवरती नाश्ता करत असते. तेवढं तिला रणजितचा कॉल येतो. तेव्हा आता माया फोन उचलते. रणजित म्हणतो, हॅलो मॅम, ओळखलं का मला? आपण त्या दिवशी कॉलेजमध्ये भेटलो होतो, मी कबीरचा बॉस. तेव्हा आता माया म्हणते, हो हो, पण कॉल का केला आहे? तेव्हा रणजित म्हणतो, तुम्ही मला भेटायला येऊ शकता का? तेव्हा माया म्हणते, नाही नाही, माझ्याकडे वेळ नाही आहे. तेव्हा रणजित बोलतो, कधीकधी मुलांसाठी वेळ काढावा लागतो, त्यामुळे त्यांचं वर्तमान काळ आणि भूतकाळ योग्य ठरेल आणि सगळं काही कळेल तुम्हाला. आता मात्र मायाला धक्काच बसतो, याला नेमकं सांगायचं आहे काय? तेव्हा आता लगेच रणजित म्हणतो, आणि हो, मला जे काही सांगायचं आहे ना ते कबीरविषयी आहे, खूप खळबळजनक आहे, त्यामुळे तुम्हाला भेटायला यायचं की नाही याचा विचार करा आणि मग मला सांगा. तेव्हा आता माया बोलते, मग काय असेल ते फोनवर सांग ना. तेव्हा रणजित बोलतो, फोनवर सांगण्यासारखं नाही आहे ते, खूपच मस्त मजा येणार आहे आणि हो, विचार करा आणि मग या. असे म्हणून आता रणजित फोन कट करतो. त्यानंतर इथे आता बाबळी आता मृण्मयी आणि कबीरच्या फोटोजवळ येणार तेच गुंजा धावत पळत येते आणि लगेच तो फोटा लपवते आणि म्हणते, आय तुला किती वेळा सांगितलंय, तू नको ना काम करू, जा बरं तुझ्या रूममध्ये आराम कर. तेव्हा बाबळी बोलते, अगं गुंजे असं काय करते, एवढ्या दिवसांनी आई सासरी आली आणि तिला काय बी करू देत नाही. तेव्हा गुंजा बोलते, नाही जा तुझ्या रूममध्ये. असे म्हणून आता बाबळीला आतमध्ये पाठवते. तेव्हा गुंजा खूप घाबरलेली असते आणि ती मनाशीच म्हणते, आईला लवकरात लवकर घराच्या बाहेर पाठवावंच लागेल, नाहीतर खूप अवघड होईल. त्यानंतर इथे आता माया रणजितला भेटायला त्याच्या ऑफिसमध्ये आलेली असते. तेव्हा रणजित बोलतो, या ना मॅडम. तेव्हा माया म्हणते, काय काम होतं लवकर सांग, माझ्याकडे वेळ नाही. मग आता रणजित लगेच मायासमोर लॅपटॉप ठेवतो आणि म्हणतो, हा लॅपटॉप डोंगरवाडीला सापडलाय, अंगद नावाच्या माणसाचा आहे आणि यात कबीर आणि गुंजाचे काही फोटोज आहेत. आता मात्र मायाला धक्काच बसतो. तेव्हा लगेच रणजित म्हणतो, हो ते फोटो कसले आहेत, कशाचे आहेत हे तुम्ही ठरवा, कारण दुसऱ्याच्या घरात आग लावण्याचं पाप मला नाही करायचं. फक्त रणजित ना त्याच्या फायद्याचं बघतो. आता मृण्मयीचे आयुष्याचं वाट लागणार आहे असे मायाला वाटतं, त्यामुळे ती लगेच लॅपटॉप उघडून बघायला जाते. तेव्हा लगेच रणजित म्हणतो, नाही नाही थांबा, एवढी कसली घाई आहे, मी बोललो ना फायद्याचं, पंधरा फोटो आहे, एक फोटोचे एक लाख, त्यामुळे पंधरा लाख ठेवा आणि मग फोटो बघा. आता माया लगेच रागाने रणजितकडे बघते आणि लगेच त्याला पंधरा लाखाचा चेक लिहून देते आणि पुन्हा तो लॅपटॉप उघडायला लागते. तेव्हा रणजित म्हणतो, नाही नाही, जेव्हा मला हे पैसे मिळतील ना तेव्हाच तुम्हाला हे फोटो बघायला मिळतील, मी स्वतः घेऊन येऊन तुमच्या घरी. आता मात्र मायाला खूपच राग येतो. तेव्हा माया म्हणते, याची काय गॅरंटी तू घेऊन येशीलच म्हणून? तेव्हा कबीरचं हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे आणि एवढा माझ्यावरती विश्वास ठेवा असे आता रणजित तिला म्हणतो. तेव्हा लगेच माया म्हणते, माझ्याबरोबर ना आयुष्यात अशी चीप डील अजून कोणीही केलेली नाही आहे बरं का. आता लगेच माया तिथून निघून जाते. त्यानंतर इथे गुंजा बाहेर कबीरची वाट बघत असते. तेवढ्यात कबीर येतो आणि म्हणतो, काय झालंय गुंजा? तेव्हा गुंजा बोलते, मला इथे घरात घेऊन आले आणि हे काय, तुमचा आणि मृण्मयीताईचा फोटो आज आईने बघितला असता, तिला जर काही झालं ना तर मी पण जित्ती राहणार नाही. तेव्हा कबीर म्हणतो, गुंजा असं नको बोलू. तेव्हा गुंजा बोलते, मग काय करू, मी तुम्हाला सांगते हे सगळं थांबवा आणि मला आणि माझ्या आईला इथून जाऊ द्या. तेव्हा कबीर म्हणतो, असं काय करते गुंजा, मी तुला दुपारी माझ्या मनातलं सांगितलंय ना. तेव्हा लगेच गुंजा बोलते, ते विसरून जा आणि जरी तुमचं प्रेम असेल तर ते मनातच ठेवा, ओठावर आणू नका आणि मृण्मयीताईला घरी घेऊन या, आम्हाला जाऊ द्या असे म्हणून आता गुंजा आतमध्ये निघून जाते. तेव्हा कबीर म्हणतो, गुंजा काळजी करू नको, हे सगळं थांबणार आहे आणि कुणालाही कुठेही जाण्याची गरज नाही, कारण उद्याच मृण्मयीच्या घरी जाऊन मी तिला सगळं सांगणार आहे आणि त्यानंतर तुला या घरात मानाने हक्काने माझ्याबरोबर राहता येईल. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे कबीरने सर्व घरच्यांना आता मृण्मयीच्या घरी नेलेलं असतं. तेव्हा तो लगेच सर्वांना सांगतो की मला माझ्या आयुष्यातलं आज खूप मोठं सत्य सांगायचं आहे आणि त्यानंतर जे काही होईल त्याला मी स्वतः जिम्मेदार असेल. आता तो सगळ्यांसमोर गुंजाचा हात पकडतो आणि म्हणतो, गुंजाचं आणि माझं डोंगरवाडीला लग्न झाले, गुंजा आणि मी नवरा बायको आहोत. आता मात्र सर्वांना धक्काच बसतो. तेव्हा मृण्मयी लगेच उठून कबीरच्या कानामागे मारणार, तेच गुंजा तिचा हात पकडते. आता पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी मित्रांनो चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.